आपलं नरखेड आणि गावातील रस्ते. नरखेड शहरातील प्रमुख रस्ता जयस्तंभ चौकापासून ते सावरगाव बसस्टॉपपर्यंत जो रस्ता आहे तो रस्ता एक आहे, पण हा रस्ता दोन ठेकेदारांनी बांधलेला आहे. तुम्ही बघू शकता या रस्त्याची क्वालिटी पहा. त्यानंतर हा रस्ता इथे संपलेला आहे आणि आता या रस्त्याची क्वालिटी बघा, कुठेतरी फरक दिसतोय तुम्हाला. दर एक मिनिटांनी 4-5 गाड्या या मुख्य रस्त्याने जातात. तुम्ही रस्त्याची क्वालिटी पाहू शकता. काय नरखेडचे रस्ते बांधण्यासाठी नरखेडच्या ठेकेदाराला ठेका दिलाच पाहिजे हे कोणत्या पुस्तकात लिहिलं आहे का? हा नागरिकांचा सध्या मनात प्रश्न निर्माण होत आहे. रस्त्याची क्वालिटी बघा, हा रस्ता बांधून किती वर्ष झाली असेल, संपूर्ण रस्ता खराब झालेला आहे. हा सरळ रस्ता जातो आहे सावरगाव बस स्टॉपजवळ. त्यानंतर आता हा रस्ता बघा, या रस्त्याची क्वालिटी बघा. हा रस्ता सरळ जयस्तंभ चौकात जातो आहे. दिवसभरात 1500 गाड्या या रस्त्यावरून जात असतात. मात्र गेल्या कित्येक वर्षापासून हा रस्ता बनलेला नाही. काय मग यावर्षी या निवडणुकीनंतर हा रस्ता बनणार की काय? बघा वाहतूक या रस्त्यावरची. आणखी किती वर्ष हा रस्ता असाच राहणार आहे. दोन ठेकेदारांनी बांधलेला रस्ता, एका रस्त्याची क्वालिटी बघा आणि दुसऱ्या रस्त्याची क्वालिटी बघा. काय खरोखरच नरखेड शहरामध्ये असे कॉन्ट्रॅक्टर आहेत की ते चांगले रस्ते बांधू शकतात की मग यावर्षी या निवडणुकीनंतर हा जर रस्ता बनायला दिला तर नागपूर येथील ठेकेदाराला हा रस्ता बांधण्यासाठी मिळणार की नाही, हे सध्या नागरिकांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण होत आहे. संपूर्ण रस्ता खराब झालेला आहे. कसेबसे नागरिक या रस्त्यावरून जातात. कितीतरी करोड रुपये लागतचा हा रस्ता आणि त्याची क्वालिटी तुम्ही पाहू शकता. हा आहे नरखेडचा हाल. समोर तुम्ही तो पूल दिसताय, त्या पुलाचा विषय तर सोडाच, एकही राजकीय नेते त्या पुलावरून कधी गेलेच नाही. त्यांना फक्त मोठा रस्ता पाहिजे आहे. तो रस्ता आहे फक्त टू व्हीलर, सायकल आणि फोर व्हीलरसाठी. बाकी जे मोठे मोठे राजकीय नेते आहे ते त्या पुलावरून कधीच पैदल गेले नाही. त्यांच्यासाठी हाच रस्ता आहे एक मोठा. पाहूया या वर्षीच्या निवडणुकीनंतर हा जो मुख्य रस्ता आहे जयस्तंभ चौकापासून ते सावरगाव बसस्टॉपपर्यंत, हा आणखी बनायला किती वर्ष लागते.
नरखेडचा विकास या कुत्र्यांप्रमाणे संपूर्ण झोपलेला आहे. या गावाचा विकास कधी होणार की नाही हे प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. पाहूया यावर्षी या निवडणुकीमध्ये नेमकं काय होते, गावामध्ये काही बदल होतो की नाही, की सर्व जसेच्या तसंच राहते. नागरिक मात्र काहीतरी अपेक्षा करत आहे येणाऱ्या नगराध्यक्ष आणि नगरसेवकांकडून. बघूया.